नमस्कार, मी तुम्हाला आज कथा सांगणार आहे. दोघंजणं भाऊ भाऊ होते. आता ते भाऊ भाऊ विष्णू देवाच्या वैकुंठाचे द्वारपाळ होते. द्वारपाळ असल्यामुळं विष्णुदेव 4 महिने चातुर्मासात झोपी गेले आणि चातुर्मासात झोपी गेल्यामुळं त्यांना सांगितलं देवाने झोपी जायच्या आधी की तुम्ही दोघंजणं आता कोणालाच माझ्याकडं पाठवू नका, मला आराम करायचा 4 महिने. 4 महिने आराम करायला गेले देव. हे दोघा जणाकडं ब्रह्मदेवाचे पोरं सनतकुमार आले आणि सनतकुमार तिथं दारात आले वैकुंठाच्या. वैकुंठाच्या दारात आल्याच्या नंतर त्या द्वारपाळाला म्हणले, गेट उघडा, आम्हाला जायचं आहे मध्ये. हे म्हणले, देव झोपी गेलेत, तुम्हाला जाता येणार नाही. मग जाता येणार नाही म्हणल्यावर ते पोरं असल्यामुळं त्यांची थट्टा करायला चालू केली ह्या दोघांनी, जय आणि विजयनी. लेकरं म्हणला, तुम्ही कुठून आलात आणि का आहे, जा म्हणले माघारी, इथं नका थांबू, चालले देवाला भेटायला म्हणले. आता त्यांनी वर्षानुवर्ष तप करून हे करून त्यांचे ते बालवयातच होते ना ते सनतकुमार, त्यांची वाढ होत नाही. आता हे <clears throat> दोघंजणं त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला ओळखलं नाही अजून, आम्हाला जाऊन द्या गपमध्ये. ते म्हणले मध्ये जाताच येणार नाही तुम्हाला आणि मध्ये जाऊ न देणार नाही आम्ही. हे रागात येऊन सनतकुमारांनी काय केलं, या दोघा जणांनी त्यांना माघारी हुसकल्यामुळं हे दोघा जणांना सनतकुमारांनी दिला श्राप. श्राप दिला की तुम्ही आम्हाला जसं देवाला भेटून द्यायनात तसं तुम्हाला सुद्धा देव 10 जन्म भेटणार नाही. 10 जन्म, 10 जन्म तुमची देवाची गाठच नाही पडणार. मग 10 जन्म देवाची तुमची गाठ नाही पडणार असं म्हणल्याच्या नंतर ते तर गेले निघून. पण विष्णू देव 4 महिन्याने उठले आणि हे गेटवर होतेच. तर देवा उठले ना, इकडं आले गेटवर. देव म्हणले, चला आता मी जातो माझ्या कामाला, 4 महिने आराम केला म्हणले मी, आता मी चाललो माझ्या कामाला. तर ते म्हणले, म्हणजे आता देवाला वाटलं, हे देवाने बघितलं त्यांच्याकडे, देवाला वाटलं हे जरा मोकळे बोला ना कसं काय.
तर देवानी त्यांना विचारलं काय घडलं मग 4 महिने. आता देवाला सगळंच माहिती होतं, पण त्यांच्याकडून विचारून घ्यायचं होतं, 4 महिने काय घडलं बुवा. ते म्हणले चौघजण लेकरं आले ते, त्या चौघाने आम्हाला श्राप दिला, 10 जन्म आम्ही आमची आणि देवाची गाठ पाडणार नाही, आणि मग आमची आणि देवाची गाठ नाही पडणार तर मग आम्ही जगून काय उपयोग आहे. हां, आता आपण साधे मंदिरात जात नाहीत दर्शनासाठी, गावात मंदिर असते, त्या मंदिरात देवाचं अंशरूप असते, तिथं देव बसलेला असतोय, त्या देवाच्या दर्शनाला आपण जात नाहीत, आपण आपल्याच कामात बिझी असतो. पण ह्यांचे हट्ट असा होता की आम्ही 10 जन्म जर समजा आम्ही देवाचं आणि आमची गाठ नाही पडल्यावर आम्ही जगायचं कसं. तर देव म्हणले काय नाराज होऊ नका, मग तुमची गाठ पडणार नाही असं होणारच नाही, कारण तुम्ही माझ्यावाले इमानदार सेवक आहेत, इमानदार. तर ते देवाने सांगितलं नेमकं 10 जे काय काय झाले. ते म्हणले 10 जन्म देवाची आणि तुमची गाठ नाही पडणार, तर आता मी काय करतो म्हणले, तुम्हाला 2 टप्पे करतो. विष्णुदेव म्हणले मी 2 टप्पे करतो आणि ह्या 2 टप्प्यामध्ये तुम्हाला जे पास पडतं ते करा. आता ते श्राप तर काय माघारी घेऊ शकत नाहीत, पण उपाय म्हणून तुम्हाला हे सांगतो म्हणले, एवढं म्हणजे श्रापाचं थोडं कष्ट कमी होतील. ते श्राप तर निरर्थक त्यांचा जाऊ शकत नाही, कारण ते सनतकुमार आहेत, ब्रह्मदेवाचे पोर आहेत. पण आता तुम्ही मी सांगतो तसं करा. ते म्हणले जय विजय म्हणले बोला काय नेमकं कसं कसं करायचं. तर देव म्हणले 7 जन्म माझी भक्ती करून तुम्हाला पृथ्वीवर राहावं लागतं, कारण जन्म आणि मरण फक्त पृथ्वीवरच आहे, दुसरीकडे नाही कुठं. ते म्हणजे 7 जन्म देवा तुम्हाला पृथ्वीवर राहावं लागतं आहे, देव म्हणले. तर सात जन्म हे म्हणले आमच्याच्याने नाही राहणं होणार. हे म्हणे आमच्याच्याने एक जन्मसुद्धा राहणं नाही होणार, तर 7 जन्म कसे राहू. नाही म्हणले ते तर करावंच लागणार आहे. मग आता तुम्हाला 7 जन्म पृथ्वीवर राहावं लागत आहे आणि ते प्रत्येक जन्मात मी तुम्हाला भेट देणार, असं त्यांनी ते देवाने सांगितलं. आणि दुसरा उपाय, तुम्हाला 3 जन्म माझ्या संग दुश्मनी करून राहावं लागेल. मग माझ्या संग जर दुश्मनी केली तर तुम्हाला 3च जन्मात मी आणि तुम्ही जर माझ्या संग दुश्मनी केली की मी स्वतः त्या 3 जन्मामध्ये तुम्हाला मारायच्या टायमाला मी येणार स्वतः.
तर म्हणले 7 जन्म हे असे जाण्यापेक्षा 3 जन्म हे आपले दुश्मनी केलेली परवडती. दोघांनी विचार केला, म्हणून आले खाली, दिले पाठवून. ते देव आता ते ह्यांचा जन्म पुन्हा झाला ना खाली, जन्म झाला खाली, तर हे ह्यांचा अवतार काय? ह्यांचा अवतार होता हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप. आता हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप कसले होते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तो.